नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे. मित्रांनो, आपण सगळे rakhi purnima किंवा raksha bandhan साजरा करत असतो. पण तुम्हाला माहिती आहे का, या सणामागे एक अतिशय सुंदर आणि हृदयस्पर्शी कथा दडलेली आहे. <coughs> सॉरी मित्रांनो, आज मी तुम्हाला देवी lakshmi आणि राजा बळीची ही प्राचीन कथा सांगणार आहे, जिला राखी पौर्णिमेच्या सणाचे मूळ मानले जाते. जी कोणी स्त्री ही कथा मनपूर्वक ऐकते, तिच्या भावाचे आयुष्य दीर्घ होते आणि तिला देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. देवी लक्ष्मीच्या कृपेने ही कथा ऐकणाऱ्या स्त्रीचे सर्व दुःखे दारिद्र्य नष्ट होते आणि तिला सुखसमृद्धीची प्राप्ती होते. चला तर मग मी तुम्हाला कथा सांगायला सुरुवात करते. त्या अगोदर मित्रांनो, मी खूप मेहनत करून व्हिडिओ बनवत आहे. प्लीज माझ्या मेहनतीसाठी फक्त एक लाईक नक्की करा. तुमच्या एका लाईकमुळे मला खूप प्रोत्साहन मिळते. आणि हो, लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. <laughs> ते एकदम फ्री आहे आणि त्या घंटीच्या आयकॉनवर क्लिक पण करा, त्यामुळे आमच्या येणाऱ्या सर्व व्हिडिओची सूचना तुम्हाला मिळेल. तर चला मग सुरू करूया. मित्रांनो, खूप खूप वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. त्या काळात राजा बळी नावाचे एक पराक्रमी, दानशूर आणि धर्मपरायण राजे होते. राजा बळी दैत्यांचे राजे होते, पण त्यांचे हृदय अत्यंत उदार होते. आपल्या प्रजेला ते पुत्रवत प्रेम करत आणि सर्व लोक त्यांना आदराने आणि प्रेमाने पाहत असत. त्यांच्या राज्यात सुख, शांतता आणि भरभराट होती. राजा बळी भगवान vishnu चे मोठे भक्त होते. ते नियमित यज्ञ, पूजा करून भगवानाची आराधना करीत असत. त्यांच्या भक्तीने प्रसन्न होऊन देवही त्यांच्यावर अनुग्रह ठेवत. एकदा राजा बळीने एक महान यज्ञ आयोजित केला. त्या यज्ञाच्या यशस्वी पूर्णतेमुळे त्यांची कीर्ती त्रिलोकांत पसरली. देवेंद्र इंद्रालाही भय वाटू लागले की बळी राजाच्या वाढत्या सामर्थ्याने स्वर्गसिंहासनाला धोका निर्माण होऊ शकतो. देवगणांनी भगवान vishnu कडे मदत मागितली. भगवान vishnu ंनी बळी राजाची परीक्षा घेण्याचे ठरवले. त्यांनी वामन अवतार धारण केला. एक लहानसा तेजस्वी ब्राह्मण बटूचा वेश घेतला. वामन अवतारातील भगवान vishnu बळी राजाच्या राजधानीत प्रकट झाले, जिथे राजा बळी यज्ञकर्माने दानधर्म करत होते. तो ब्राह्मण बालक पाहताच बळी राजाने आदराने त्याचे स्वागत केले आणि म्हणाले, बाळ, तुला माझ्याकडून काय हवे आहे सांग, मी तुझे इच्छित दान नक्कीच पूर्ण करीन.
छोट्या वामनाने विनम्रपणे हसून उत्तर दिले, महामना राजा, मला काहीही मोठे नको आहे. आपण फक्त 3 पावले जमीन दान द्या. राजा बळीला आश्चर्य वाटले की हा लहानसा बटू फक्त 3 पावले जमीन का मागतो आहे. पण आपल्या दानशूर स्वभावानुसार त्यांनी तत्क्षणी होकार दिला. हे ब्राह्मण कुमार, मला मनापासून आनंद आहे तुला दान देता यावे. 3 पावले नव्हे तर 3 गावे मागशील तरी देईन. इतके म्हणताच वामन अवतारधारी विष्णूचे रूप अचानक विशाल होत गेले. ते अगणित उंच वाढले आणि विराट रूप धारण करून उभे राहिले. पहिल्या पावलात त्या विराट वामनाने धरती मोजली. दुसऱ्या पावलात आकाश व्यापले. सर्व उपस्थित स्तंभित झाले. राजा बळी देखील देवाचा हा पराक्रम आदराने पाहत होता. आता तिसरे पाऊल ठेवण्यासाठी काही उरलेच नव्हते. राजा बळीने मान झुकवून भगवानाला वचन दिले होते, त्यामुळे तो आपल्या वचनापाठी ठाम होता. राजा बळीने विनम्रतेने आपल्या मस्तकावर हात ठेवत म्हणाला, प्रभू, माझ्या वचनाचे पालन करण्यासाठी माझे शरीरच आता तुमचे दान. कृपया तुमचे तिसरे पाऊल माझ्या शिरावर ठेवा. बलीचा त्याग, भक्ती आणि वचनपालन बघून भगवान vishnu अत्यंत प्रसन्न झाले. त्यांनी तिसरे पाऊल हलकेच बळी राजाच्या मस्तकावर ठेवले आणि त्याला पाताळ लोकात पाठवले. मात्र भगवान विष्णूंनी आनंदाने बळीराजाला वरदान दिले की तो अमर राहील आणि पाताळ लोकातही स्वर्गासमान वैभव प्राप्त करून राज्य करेल. इतक्यावरच भगवान vishnu थांबले नाही. त्यांनी बळी राजाला सांगितले, तुझ्या भक्तीने मी अत्यंत प्रसन्न झालो आहे. तू माझ्याकडे काहीही वर मागू शकतोस. बळी राजा नम्रतेने म्हणाला, प्रभू, आपण सदैव माझ्याजवळ राहा. मला असा आशीर्वाद द्या की जागृत असताना किंवा निद्रेत मला प्रत्येक क्षणी आपले दर्शन घडो. भगवान विष्णूंनी हा वरदान मान्य केला. आपल्या भक्तासाठी त्यांना आपल्या वैकुंठ लोकाचा त्याग करून काही काळ बळीराजाच्या राज्यात राहावे लागणार होते. पण भगवान आपल्या भक्तांच्या प्रेमाखातर सर्वस्व देण्यास सदैव तयार असतात. याप्रमाणे बळीराजा पाताळ लोकात आपल्या नव्या वैभवी राज्यात सुखाने राज्य करू लागले आणि त्यांची रक्षा करण्यासाठी भगवान vishnu स्वतः त्याच्या राजवाड्याच्या द्वारावर द्वारपाल बनून राहिले. दरम्यान वैकुंठात मात्र एक वेगळीच परिस्थिती उद्भवली. वैकुंठामध्ये भगवान विष्णूंच्या अनुपस्थितीमुळे सन्नाटा पसरला. देवी lakshmi, ज्या भगवान vishnu यांच्या अर्धांगिनी आणि वैकुंठाच्या सम्राज्ञी होत्या, त्या त्यांच्या पतीच्या अनुपस्थितीने अस्वस्थ झाल्या.
दररोज ज्या वैकुंठात भगवान विष्णूंच्या हसऱ्या प्रेमळ उपस्थितीने उत्साह भरलेला असे, तेथे आता लक्ष्मीदेवी एकट्याच होत्या. त्यांचे मन व्याकुळ होत होते. डोळ्यात सतत अश्रू दाटून येत होते.
एके दिवशी देवी lakshmi राजमहालाच्या अंगणात एकाकी बसल्या होत्या. त्यांच्या चेहऱ्यावर चिंता स्पष्ट दिसत होती. त्यांना त्यांचे प्रिय भगवान vishnu केव्हापासून दिसले नव्हते. त्या मनात विचार करू लागल्या, कुठे गेले असतील माझे प्रभू? ते माझ्याविना सुखरूप तरी आहेत ना? तेवढ्यात आकाशमार्गाने नारद मुनी भ्रमण करत जात असताना लक्ष्मीदेवींनी त्यांना पाहिले.
लक्ष्मीदेवींनी नम्रतेने हाक मारली, नारद मुनी, थांबा, कृपा करून माझे एक बोलणे ऐका. नारद मुनी तत्काळ थांबले आणि वैकुंठात देवी लक्ष्मींसमोर हजर झाले. हात जोडत त्यांनी विचारले, काय आज्ञा देवी? देवी लक्ष्मींच्या डोळ्यात आसवे तरळत होती. त्या व्याकुळ स्वरात म्हणाल्या, नारद मुनी, आपण सर्वत्र फिरता, मला इतके दिवस माझे स्वामी भगवान vishnu दिसलेले नाहीत. ते कुठे आहेत? ते सुखरूप आहेत का? कृपया मला सांगा. नारद मुनींनी आपल्या वीणेचा हलका नाद करत शांतपणे उत्तर दिले, देवी, चिंता करू नका. तुमचे स्वामी सुखरूप आहेत. ते सध्या पाताळ लोकात आहेत. पाताळ लोकात? माझे स्वामी तिथे काय करत आहेत? लक्ष्मीदेवीने आश्चर्याने आणि काळजीने विचारले.
नारद हसले आणि म्हणाले, हे ऐका देवी, पृथ्वी लोकात एक पराक्रमी धर्मपरायण राजा आहे, राजा बळी. तुमचे स्वामी श्रीविष्णू त्यांची भक्ती पाहून प्रसन्न झाले आणि त्यांची परीक्षा घेतली. त्यांनी वामन रूपाने बळी राजाकडून 3 पावले भूमिदान घेतली आणि त्यांना पाताळ लोकात पाठवले. पण बळीराजा महान भक्त आणि दानशूर आहे. त्याने श्रीविष्णूंकडे वर मागितला की त्यांना सदैव प्रभूचे दर्शन घडावे. आपले स्वामी वचनबद्ध आहेत. त्यांनी बळीला वचन दिले की ते पाताळ लोकात त्याच्या राजवाड्याचे रक्षण करते म्हणून काही काळ राहतील. हे ऐकून लक्ष्मीदेवी काहीशी शांत झाल्या, पण तरीही उदासच होत्या. मग माझे स्वामी मला सोडून तिथेच राहणार का? त्यांनी हलक्या आवाजात विचारले. देवी, नारदांनी समजावत म्हणाले, भगवान विष्णूंना तुमचीही काळजी आहे, पण ते भक्ताच्या शब्दाला बांधिले आहेत. मात्र यावर एक उपाय होऊ शकतो. लक्ष्मी देवीने आशेने नारद मुनींकडे पाहिले. कृपया मला मार्ग दाखवा नारद मुनी. मी माझ्या प्रभूंची सोबत पुन्हा कधी मिळवू?
नारद मुनी थोडे हसले आणि त्यांना एक युक्ती सुचली. ते म्हणाले, देवी, राजा बळीला आपला भाऊ बनवा. भावासमोर बहिणीची इच्छा पूर्ण करण्याखेरीज गत्यंतर नसते. तुम्ही पाताळ लोकात जाऊन बळी राजाला राखी बांधा आणि त्यांना भावाचे स्थान द्या. मग त्याच्याकडे आपल्या पतीला परत सोडण्याची विनंती करा. बळी राजा महान दाता आहे, तो नक्कीच तुम्हाला नकार देणार नाही.
lakshmi देवीला ही युक्ती पटली. त्यांच्या चेहऱ्यावर आशेचा किरण चमकला. त्यांनी तत्काळ निर्णय घेतला की त्या पाताळ लोकात जाऊन बळीराजाला भेटतील.
नारद मुनींचे आभार मानून देवी lakshmi आपल्या मोहक रूपाचे त्याग करून एका साध्या स्त्रीचा वेश धारण करण्यास तयार झाल्या. त्या दिवशी lakshmi देवींनी रेशमी वस्त्रे आणि सोनेले दागिने उतरवून ठेवले. त्या स्वतःला एक गरीब ब्राह्मण स्त्रीचे रूप दिले. साधे वस्त्र परिधान केले. पायात अशा कोणत्याही गोष्टी नव्हत्या ज्या त्यांची ओळख उघड करतील. केसांना साधी वेणी बांधली. कपाळावर कुठलाही तेजस्वी चिन्ह नाही. आपल्या तेजोमय स्वरूपाला साध्या स्त्रीच्या रूपामागे लपवून देवी लक्ष्मीने पाताळ लोकात जाण्याचा निर्धार केला. थोड्याच वेळात देवी lakshmi पाताळ लोकातील बळी राजाच्या प्रखर तेजाने उजळलेल्या राजधानीजवळ पोहोचल्या. तेथे सोनेरी राजवाडा होता, भव्य द्वार होते आणि त्या द्वारासमोर एक तेजस्वी द्वारपाल पहारा देत उभा होता. खरं तर तो द्वारपाल दुसरा कोणी नसून श्री vishnu स्वतः होते, पण सामान्य मानवाच्या वेशात ते उभे होते. देवी लक्ष्मीने त्यांच्याकडे एक कटाक्ष टाकला. ओळख पटली तरी त्यांनी आपल्या भावना आवरल्या. आपल्या पतीला दृष्टीचा इशारा न देता त्या राजवाड्यात प्रवेश करू लागल्या. द्वारपालानेही त्यांना अडवले नाही. किंबहुना त्यांचे हृदय सौभाग्याने भरून आले, कारण त्यांच्या प्रिया पत्नी त्यांना शोधत आल्या होत्या. पण त्या क्षणी दोघेही आपल्या भूमिका निभावत होते, एक गरीब स्त्री आणि एक द्वारपाल.
महालाच्या सभागृहात राजा बळी आपल्या मंत्र्यांसह काही महत्त्वाचं चर्चा करत बसले होते.
तेवढ्यात पहाऱ्यावरील सैनिकांनी सूचना दिली की बाहेर एक गरीब स्त्री आश्रयासाठी उभी आहे. राजा बळीनं तात्काळ आज्ञा दिली की तिला आदराने आत आणावे. क्षणभरात lakshmi देवी गरीब ब्राह्मण स्त्रीच्या वेशात सभागृहात प्रवेशल्या. राजा बळीनं तिच्याकडे पाहिले. साधे कपडे घातलेली, चेहऱ्यावर थकवा आणि दुःखाची छटा असलेली ती स्त्री पाहून दयाळू बळी राजाचे हृदय वितळले. तो तत्क्षणी सिंहासनावरून उतरला आणि विनम्रपणे म्हणाला, आई, आपण कोण आहात आणि अशा या पाताळ राज्यात एकटे कशा येड झाले? मला सांगा, मी आपली काय मदत करू शकतो? त्यावर ती स्त्री बनलेल्या lakshmi देवी थोड्या व्याकुळतेनं म्हणाल्या, महाराज, मी एक निराधार स्त्री आहे. माझे पती दूर निघून गेले आहेत काही महत्त्वाच्या कार्यासाठी आणि या अपरिचित प्रदेशात मी एकटीच आहे. मला कुणी भाऊ नाही, कुणाचे पाठबळ नाही. मी आपल्या राज्यात आश्रयासाठी आले आहे. काही दिवस आपल्या इथे थांबण्याची मला परवानगी द्याल का?
राजा बळीने नम्रतेने तिचं बोलणे ऐकले आणि त्यांची अवस्था समजून घेतली. तो उदारतेने उद्गारला, देवी, या राज्यात आपण एकट्या नाही आहात. आपण या राजवाड्यात सन्मानाने राहा. जिथे एका बहिणीला आसरा मिळणार नाही अशी भूमीच नाही. माझ्या बहिणीसारखेच आपण इथे राहा. मला याचे सौभाग्यच वाटेल. आपल्याला जे काही हवे असेल ते माझ्याकडून निर्धास्तपणे मागा.
lakshmi देवीने मनातल्या मनात प्रभूंचे स्मरण केले आणि शांतपणे म्हणाल्या, राजन, आपल्या उदारतेबद्दल मी आपली आभारी आहे. मला विश्वास होता की महान दानशूर राजा बळी मला नक्कीच आश्रय देतील. मी येथे काही काळ राहीन. मला फार काही नको. फक्त तुमच्या राज्यात मला बहीण म्हणून थोडी जागा हवी आहे. बळीराजाने तत्क्षणी तिला बहीण म्हणून स्वीकारले. त्याने आजूबाजूला उभ्या असलेल्या आपल्या राण्या आणि सेवकांना तिची उत्तम देखरेख करण्याचा आदेश दिला. राजमहालात त्या नव्या अतिथीचे मनापासून स्वागत झाले. बळीराजा स्वतः तिला आपल्या बहिणीप्रमाणे आदर देऊ लागला. त्या गरीब ब्राह्मण स्त्रीरूपी lakshmi देवीला राजमहालात सन्मानाने जागा मिळाली. चांगले वस्त्राहार दिले गेले. राजदरबारात तिचा मान राखला गेला.
lakshmi देवीचे आगमन होताच अगदी काही दिवसांच्या आतच बळीराजाचा महाल नवीन आनंदाने भरून गेला. जिथे जाईल तिथे lakshmi देवी संपदा आणि शुभता घेऊन येतातच. राजमहालात एक वेगळाच उत्साह जाणवू लागला. समृद्धी आणखीन वाढली. महालातील प्रत्येक व्यक्तीला जाणवले की जणू काही शुभशक्ती येथे वास करत आहे, पण कुणालाच खरं कारण समजत नव्हतं. बळीराजा मात्र आनंदी होता, कारण त्याला एक बहीण लाभली होती आणि तिच्या येण्याने त्याचा घरांगण चैतन्याने भरून गेले होते. काही आठवडे सुखाने निघून गेले. lakshmi देवी आता राजमहालात त्या गरीब भगिनीच्या रूपात राहत होत्या. त्या बऱ्याच वेळा देवतांचे नामस्मरण करत असत, परंतु बाकीच्यांच्या दृष्टीने त्या एक धार्मिक वृत्तीची साधी स्त्री होती. राजा बळी दररोज तिची चौकशी करत असे, तिची काळजी घेत असे. मोठ्या भावाप्रमाणे तो विचारपूस करीत होता. आपल्याला काही हवे असले तर निसंकोच सांगा. आपण इथे खुश आहात ना? lakshmi देवी मनात स्मित करत उत्तर देत, हो राजन, मी येथे खूप सुखी आहे. तुमची बहीण म्हणून मला इतका सन्मान दिलात, यासाठी देव आशीर्वाद देईल तुम्हाला.
अशा रीतीने बहीण भावासारखे ते काही दिवस राहिले.
अखेर श्रावण महिना आला. श्रावण महिन्याची पौर्णिमा जवळ आली होती. तो दिवस जसजसा समीप येऊ लागला तसं देवी lakshmi देवीच्या मनात योजना फळास यायला लागली. त्यांनी ठरवले की याच शुभ दिवशी त्या आपल्या नवीन भावाला राखी बांधून आपला ध्येय साध्य करते. श्रावण पौर्णिमेच्या दिवशी बहीण भावाला राखी बांधून त्याच्या दीर्घायू सुखासाठी प्रार्थना करते, हे तिचं गणित होतं. बळीराजा फारच प्रेमळ भावाने तिची काळजी घेत होता. आता वेळ आली होती त्याला सत्य परिस्थिती सांगण्याची. श्रावण पौर्णिमेचा सुंदर दिवस उजाडला. पाताळ लोकातही तो दिवस तेजस्वी पूर्ण चंद्र घेऊन आला. राजमहालात lakshmi देवी लवकर जाग्या झाल्या. त्यांनी स्नान करून साध्या परंतु स्वच्छ वस्त्र परिधान केली. त्यांच्या मनात आनंद आणि हुरहुर दोन्हीही होते. आज त्यांना आपल्या प्रिय vishnu पर्यंत पोचायचे होते आणि तेव्हा त्यांना बळीराजालाही दुःख न होता समजावयाचे होते.
त्या दिवशी सकाळीच बळीराजाने देखील आपल्या नवीन धर्मबहिणीला आनंदी करण्यासाठी बरीच तयारी करून ठेवली. त्याला बहिणीच्या रूपात लाभलेल्या त्या स्त्रीवर मनापासून माया जडली होती. तो तिला बहीण मानत होता आणि ह्या पौर्णिमेच्या दिवशी तिच्या हातून राखी बांधून घेण्यास तो सुद्धा उत्सुक झाला. त्याने दरबार सजवला. फुलांच्या तोरणांनी महाल सुशोभित केला. भेट म्हणून काही वस्त्रे, दागिने आणि मिठाईचे ताट तयार करून ठेवले. जरी ती गरीब स्त्री असली तरी आता ती राजदरबारातील आदरणीय भगिनी झाली होती. lakshmi देवीने ताटात दिवा, ओवाळण्यासाठी आरतीची थारी, अक्षता आणि राखीची सुंदर दोरी घेतली. कातर डोळ्यांनी त्यांनी देवाला मनोमन प्रार्थना केली की सर्व काही सुरळीत पार पडावे. पुरणपोळी आणि लाडूंचा सुवास दरवळला होता. पौर्णिमेचा दिवस म्हणून सर्वत्र आनंदाचे वातावरण होते. राजदरबारात बळीराजाने मानांचे आसन घातले होते आणि आपल्या बहिणीची वाट पाहत होता. शेवटी तो शुभ क्षण आला. देवी lakshmi गरीब स्त्री रूपातील पुढे सरसावल्या. त्यांनी नाजूक हातांनी राजा बळीची आरती ओवाळली. अक्षता अर्थात तांदळाचे कुंकू लावले आणि मग प्रेमपूर्वक राजा बळीच्या मनगटावर रेशमी दोऱ्याची राखी बांधली. त्यांचे हात थोडेसे थरथरत होते. डोळ्यात आनंदाश्रू दाटले होते. राजा बळीही भरून आला होता. त्याला या क्षणी अपार आनंद झाला. त्याच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंदाचा मिलाफ दिसत होता.
राखी बांधून झाल्यावर lakshmi देवीने मंद स्वरात मंत्र म्हणत भावाच्या दीर्घायुष्याची कामना केली. राजा बळीने डोळ्यांत पाणी आणून त्या धाग्याला माथ्यावर लावून प्रणाम केले. त्याने अगदी मनापासून तिला बहीण म्हणून स्वीकारले होते. संप्रदानाच्या रिवाजाप्रमाणे आता राजा बळीला आपल्या बहिणीला काही भेट द्यायची होती.
तो आधीच तयार होता. त्याने लागलीच जवळ ठेवलेले रेशमी वस्त्र आणि सोन्याचे दागिने तिच्यासमोर केले आणि प्रेमाने म्हणाला, बहीण, आजच्या या दिवसाची मला खूप आनंद होत आहे. हा राखीचा पवित्र दोरा तू मला बांधलास. माझ्यासाठी याहून मोठं भाग्य नाही. हे तुझ्यासाठी छोटंसं भेटवस्तू स्वीकार. आणखी काही हवे असेल तर मुक्तपणे सांग. तुझा भाऊ अजिबात कमी पडू देणार नाही. lakshmi देवीने त्या वस्त्राभूषणांकडे एक दृष्टी टाकली, पण नम्रपणे म्हणाली, महाराज, मला तुमचे बहीण मानलं हेच माझ्यासाठी मोठे वरदान आहे. ह्या मौल्यवान वस्तूंची मला गरज नाही. राजा बळी हसत म्हणाला, अगं, देणं घेणं हे प्रेमाचे प्रतीक आहे. लाजू नकोस. मला आनंद होईल तुला काही देऊ शकल्यास. हे ऐकून lakshmi देवीने शांत स्वरात उत्तर दिले, राजन, जर तुम्हाला मला काही द्यायचेच असेल तर मी माझी एक इच्छा सांगू का? नक्कीच सांग ना बहीण, तुझे इच्छापूर्ती करणे हे तर माझे कर्तव्यच आहे, बळी म्हणाला हसत हसत.
लक्ष्मीदेवी काही क्षण गप्प राहिल्या. सभागृहातील सगळेजण त्यांच्याकडे उत्सुकतेने पाहू लागले. अखेर लक्ष्मीदेवींनी धीटपणे सर्वांना ऐकू जाईल असा आपला आवाज केला आणि म्हणाल्या, राजा बळी, मी तुम्हाला भाऊ मानले आहे आणि भाऊ बहिणीच्या रक्षणासाठी वाटेल ते करायला तयार असतो, बरोबर? राजा बळी थोडासा आश्चर्यचकित झाला या विचित्र प्रश्नाने, पण तो तत्परतेने म्हणाला, निसंदेह बहीण, तू विचार करून बोल. मला सांग, काय हवे आहे तुला? तुझ्या रक्षणासाठी, तुझ्या आनंदासाठी मी सर्व काही देईन. त्यावर लक्ष्मीदेवी उठून उभ्या राहिल्या. त्यांनी आपल्या बोटांनी दरवाजाकडे इशारा केला. सर्वांचे लक्ष त्या दिशेने वळले. दरवाजाजवळ रखवालीला उभ्या असलेल्या द्वारपालाकडे बोट दाखवत त्या ठामपणे म्हणाल्या, मला माझा पती हवा आहे. क्षणभर तिथे नीरव शांतता पसरली. राजदरबारातील प्रत्येक जण थक्क झाला. राजा बळीसुद्धा अवाक झाला. त्यांना काही क्षण काहीच समजेना. बळी राजा चकित होऊन विचारू लागला, तुझे पती कुठे आहेत? तुझे पती? मी कसे देऊ तुला तुझे पती?
लक्ष्मीदेवीने पुन्हा त्याच दिशेने पाहिले जिथे द्वारपाल उभा होता आणि हलके स्मित केले. त्या क्षणी द्वारपालाचे रूपांतर हळूहळू बदलू लागले. गरीब ब्राह्मण स्त्रीचा वेश घेतलेल्या लक्ष्मीदेवीचे अंगावरचे साधे वस्त्र अदृश्य होऊ लागले. त्यांच्या जागी सोनेरी कांती असलेली, रत्नालंकारांनी सुशोभित अशी देवी प्रकट झाली. तसेच महालाच्या प्रवेशद्वाराजवळील द्वारपालाचेही तेजस्वी रूप दिसू लागले.
तो कोणी दुसरा नसून साक्षात भगवान vishnu आपला चतुर्भुज रूप धारण करून उपस्थित होते. देवी lakshmi आणि भगवान विष्णूंचे हे दैवी रूप पाहताच सभागृहात एकच जल्लोष आणि आश्चर्याचे लाट पसरली. राजा बळीला सत्य उमगले. तो भारावून गेला, देहभर रोमांच उभे राहिले. क्षणभर तो स्तब्ध उभा राहिला. मग तत्परतेने खाली उतरून हात जोडत दंडवत घातला. प्रभो, देवी lakshmi, तो कृतज्ञतेने आणि आश्चर्याने म्हणाला, आज तर धन्य झालो मी. माझ्या भाग्याचे द्वार खुलले. स्वर्गच जणू माझ्या दारी आला. राजा बळीसमोर भगवान vishnu पुढे आले आणि प्रेमाने त्याला हाताचा आधार देऊन उभं केलं. बळी राजन, ते नरम स्वरात म्हणाले, उठा, तुम्ही माझे प्रिय भक्त आहात. आज आम्ही तुमची परीक्षा घ्यायला नाही, तर तुमच्या निस्वार्थ प्रेमाचे बंधन मान्य करायला आलो आहोत.
बळी राजाच्या डोळ्यातून आनंदाश्रू ओघळू लागले. तो म्हणाला,
प्रभू, मीच वेडा. मला ठाऊकच नव्हते की माझी ही लाडकी बहीण स्वतः lakshmi देवी आहे. आणि जो द्वारपाल माझं रक्षण करीत होता तो तुम्ही स्वतः होता. माझ्यासारखा भाग्यवान कोण? पण देवी, तुला माझ्यामुळे अनेक दिवस तुमच्या पतीपासून दूर राहावे लागले. माझीच चूक झाली. असे म्हणत त्याने अपराधी भावनेने लक्ष्मीदेवींना वाकून वंदन केले. लक्ष्मीदेवींनी प्रेमाने त्याला थांबवत म्हणाल्या, राजन, यात तुमची काहीही चूक नाही. तुम्ही तुमच्या भक्तीने, प्रेमाने माझे पती प्राप्त केले होते आणि त्यांनीही भक्ताचे मान ठेवून तुमची इच्छा पूर्ण केली. पण मला माझ्या पतीची आठवण येत होती, त्यामुळेच मला इकडे यावे लागले. तुम्ही मला बहीण मानून जो मान दिला ते माझे भाग्य होते. भगवान vishnu पुढे बोलले, बळी, आज तुझ्या उदार मनाने, निरपेक्ष प्रेमाने आमचे स्वागत केलेस आणि तुझ्या बहिणीच्या इच्छेसाठी सर्वस्व देऊन टाकलंस, त्याबद्दल मी तुझा अधिक ऋणी आहे. तू आधीच सर्व काही दान केले होतस, आज माझी मुक्तताही तू आनंदाने देत आहेस. तू खरोखर दानशूरांच्या शिरोमणी आहेस.
राजा बळीने नम्रपणे मस्तक झुकवले आणि म्हणाला, प्रभू, आपल्यासारख्या सर्व शक्तिमान देवाला बांधून ठेवण्याचा माझा हेतू नव्हता. मी फक्त आपले सान्निध्य हवे होते. पण आता जेव्हा मला कळले की देवी lakshmi यांना आपल्या विरहाने दुःख झाले, तेव्हा माझे कर्तव्यच आहे की मी तुम्हाला निरोप द्यावा.
बहिणीच्या डोळ्यात अश्रू ठेवून मी माझा आनंद कसा बघू शकतो? मी आपल्याला मुक्त करतो. आपण वैकुंठात परत जा आणि देवीसह सुखाने राहा. हे म्हणताना राजा बळीचा कंठ दाटून आला. <clears throat> तरीही त्याने स्वतःला सावरले. भगवान vishnu व lakshmi देवी दोघेही त्याच्याकडे प्रेमाने पाहत होते. lakshmi देवींनी पुढे येऊन बळी राजाच्या कपाळावर प्रेमाने हात फिरवला आणि आशीर्वाद दिला. माझ्या भावाला सर्व सुख लाभो. तुझ्या राज्यात सदैव समृद्धी आणि शांती नांदो. भगवान vishnu म्हणाले, राजन, तू इच्छाशक्तीने मला स्वातंत्र्य the less, म्हणून तू मला जे वर मागशील ते मी देणारच. माग, काय हवाय तुला?
राजा बळी काही क्षण विचारमग्न झाला आणि मग म्हणाला, प्रभू, तुम्ही दोघे जा, याच माझ्यासाठी आनंद आहे. फक्त एकाच गोष्टीची विनंती आहे. कधीतरी माझी आठवण येईलच ना तुम्हाला? वर्षातून किमान एकदा तरी या माझ्या राज्याला आपल्या पावन उपस्थितीने पवित्र कराल का? मला जाणवेल की माझी बहीण lakshmi आणि आपण अजून माझ्या जवळ आहात. भगवान vishnu मनोमनी हसले आणि म्हणाले, <laughs> तथास्तु बळी, वर्षातील काही काळ मी तुझ्याकडे अवश्य येईन. तुझे राज्य धनधान्याने भरभरून जावो आणि श्रावण पौर्णिमेच्या दिवशी आम्ही दोघेही तुला आवर्जून आठवण काढू. राजा बळीचे समाधान झाले. तो पुन्हा एकदा दोघांच्या चरणी नतमस्तक झाला. त्यावेळी सभागृहातील सर्व लोकांनी जय श्री vishnu, जय lakshmi माता, जय राजा बळी अशा जयघोषात वातावरण भरून टाकले. त्या पवित्र प्रसंगाची साक्ष देण्यासाठी खुद्द देवगणही आकाशातून पुष्पवृष्टी करू लागले, अशी दंतकथा सांगितली जाते. यानंतर भगवान vishnu आणि देवी lakshmi बळी राजाचा निरोप घेऊन पुन्हा वैकुंठात परतले. वैकुंठात lakshmi देवी आपल्या पतीला परत पाहून अत्यंत आनंदित झाल्या. त्यांनी भगवान विष्णूंना वचन दिले की जसा राजा बळी त्यांचा भाऊ झाला, तशीच मी मानवी लोकांमध्ये प्रत्येक वर्षी या दिवशी बंधू भगिनींचा हा सण साजरा करण्याची प्रेरणा देईन, जेणेकरून प्रत्येक बहिणीला भावाचे आणि प्रत्येक भावाला बहिणीचे महत्त्व कळेल. त्यांच्या नात्याचे रक्षण हा मूल्य असेल.
मित्रांनो, त्या दिवसापासून श्रावण पौर्णिमेचा दिवस rakhi purnima किंवा raksha bandhan म्हणून साजरा केला जाऊ लागला. या दिवशी बहिणी आपल्या भावांच्या मनगटावर प्रेमाचा आणि विश्वासाचा पवित्र धागा बांधतात. हा फक्त दोरीचा तुकडा नसून त्यामागे असते निस्वार्थ प्रेम, त्याग आणि एकमेकांच्या रक्षणाचे वचन. अशी ही lakshmi आणि बळीराजाची कथा आपल्याला शिकवते की आपले नाते रक्ताच्या नात्यापेक्षाही विश्वास आणि प्रेमाच्या धाग्यांनी विणलेले असू शकते.
देवी लक्ष्मीने जिच्यासाठी पतीला सोडवण्यासाठी युक्ती लढवली, त्या बळीनेही तिला बहिणीचे प्रेम दिले आणि तिच्या सुखासाठी स्वतःच्या इच्छेचा त्याग केला. या दिव्य बंधनामुळेच आपल्याला कळते की प्रेम आणि विश्वास यांनी कोणतेही दोन जीव भावबंधनात जोडले जाऊ शकतात. तर ही होती राखी पौर्णिमेच्या सणामागील प्राचीन कथा. आजही आपण lakshmi देवी आणि राजा बळीच्या त्या पवित्र भावबंधनाचे स्मरण करून रक्षाबंधनाचा सण मोठ्या उत्साहाने आणि प्रेमाने साजरा करतो. भाऊ बहिणीचे हे अतूट प्रेम सदैव फुलत राहो हीच शुभेच्छा. तर मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असले तर लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय माता lakshmi आणि जय श्री हरी vishnu नक्कीच लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. धन्यवाद. भेटू पुढील व्हिडिओमध्ये.